पहलगाममध्ये हल्ला झाला. पाकिस्तानच्या सहा दहशतवाद्याने, आतंकवाद्यांनी आपल्या देशात येऊन निष्पाप लोकांची हत्या केली आणि त्यानंतर जो काय या हिंदुस्थान आणि पाकिस्तानमध्ये जो काय वाद निर्माण झाला, तेव्हापासून आमची भूमिका ही आम्ही शांत ठेवली होती, यामध्ये राजकारण करायचं नाही. आम्हाला वाटलं की जे आतंकवादी घुसले होते पहलगाममध्ये, जम्मू काश्मीरमध्ये, त्या सहा आतंकवाद्यांना, पाकिस्तानी कुत्र्यांना खलास करतील मोदीजी असं आम्हाला वाटलं होतं, परंतु तसा काय प्रकार घडला नाही. ज्या सहा लोकांनी आमच्या हिंदुस्थानमध्ये येऊन आमच्या निष्पाप लोकांना मारलं, अठ्ठावीस आमच्या बहिणी विधवा झाल्या, ते सहा जण अजूनही मोकाट आहेत. Narendra Modi म्हणले की मी एकेकाला घुसून घुसून मारणार, अशी घोषणा त्यांनी बिहारच्या एका राजकीय स्टेजवर केली. देशाचा पंतप्रधान, इकडं माणसं अठ्ठावीस मारले जात आहेत आणि हे प्रचाराला बिहारमध्ये जात आहेत आणि घोषणा काय करतायत, मी एकेकाला घुसून घुसून मारणार पाकिस्तानमध्ये. Narendra Modi यांनी जी घोषणा केली, आम्हाला वाटलं खरंच हा माणूस छप्पन इंचाच्या छातीचा असेल, खरंच या माणसामध्ये काहीतरी गट्स असतील असं आम्हाला वाटलं होतं. परंतु काही मोकळ्या ठिकाणी बॉम्ब फेकण्यात आले पाकिस्तानमध्ये, आतंकवादी मेलेही असतील त्यामध्ये, त्यामध्ये काय आम्ही काय त्याच्यावर आम्ही काय भाष्य करू शकत नाही. आतंकवादी मेले आणि हल्लाही झाला. आपल्याला जवानांनी, भारतीय जवानांचं मी खरोखर एक आम्हाला एक त्यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी एक डेअरिंग दाखवली. पाकिस्तानमध्ये घुसून त्यांनी पाकिस पाकिस्तानच्या या आतंकवाद्यांच्या अड्ड्यांवर हल्ला चढवला, ड्रोन फेकले. आम्हाला अभिमान आहे हिंदुस्थानी आर्मीचा. परंतु या सगळ्यांमध्ये या दहा पंधरा दिवसामध्ये ज्या मोदी मीडियाने, ज्या भारतीय जनता पार्टीने विकत घेतलेले जे काही मीडिया आहेत, अर्णब गोस्वामी सारखा एक भिकारचोट पत्रकार आणि आज तक वर वरचे जे काय दलाल बसलेले आहेत आज तक म्हणा, अगर जवळपास ऐंशी टक्के मीडिया या भारतीय जनता पार्टीने मॅनेज केलेले आणि त्या सर्व मीडियामध्ये एवढ्या फालतूक आणि एकदम थर्ड क्लास अशा बातम्या देण्यात येत होत्या त्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये. असं वाटलं की टीव्ही आणि मोबाईल बंद करून बसावं.
या मीडियावर अशा बातम्या सांगितल्या जात होत्या की हिंदुस्थानने लाहोरवर कब्जा केला, रावळपिंडीवर कब्जा केला, रावळपिंडी आर्मीच्या ताब्यात, हिंदुस्थानी आर्मीच्या ताब्यात, भारतीय लष्कराच्या ताब्यात आली, कराचीवर हल्ला चढवला, कराची ताब्यात घेण्यात आली. काय बातम्या देत आहे? ही असली नासकी आणि दळभद्री मीडिया, यामुळे या देशाचं वाटोळं झालेलं आहे. म्हणजे किती चाटावं किती चाटावं याला पण काय एक मर्यादा असते. या असल्या दलाल मीडियामुळे या देशाचं नाव खराब झालेलं आहे. म्हणे रावळपिंडीवर कब्जा केला, कराची ताब्यात घेतली, पाकिस्तानमध्ये जाऊन तिथल्या भूमी हस्तगत केल्या. कुठे गेल्या मग पाकिस्तानच्या? तर लाहोर कुठे गेला, रावळपिंडी कुठे गेला? त्या अर्णब गोस्वामीला मला विचारायचं आहे, त्याचे जे दलाल आणि चाटू पत्रकार जे म्हणत होते की आर्मीने लाहोरवर कब्जा केला, रावळपिंडी ताब्यात घेतली, रावळपिंडी स्टेडियम उद्ध्वस्त केलं, कुठं आहे? तेथील तेथील पाकिस्तानी मीडियावर मी सर्च केलं तर तिथं काही घटना घडलेली नव्हती त्या रावळपिंडी अं, मैदानावर. तर अशा बेजबाबदार बातम्या हे म्हणजे या लोकात, या हिंदुस्थानातील लोकांना येड्यात काढत होते ही सगळी मीडिया. म्हणजे या हिंदुस्थानातील दीडशे करोड लोकांना वेड्यात काढायचा धंदा या लोकांनी केलेला पंधरा दिवसामध्ये, आणि फक्त आणि फक्त मोदीजी वाहवा करणे एवढाच उद्योग या लोकांनी केलेला आहे. अरे आपल्या आर्मी तिथे गेले, त्यांनी हल्ला चढवला पाकिस्तानच्या त्या आतंकवादी अड्ड्यांवर. होय, लाहोरपर्यंतही गेले होते आपली आर्मी, त्यांचा अभिमान आहे मला. एवढी आर्मी आतमध्ये घुसली होती, हाच एक आपल्याला एक मौका होता, चान्स होता की आपण पाकिस्तान व्याप्त काश्मीर ताब्यात घेण्याचा हा एक संधी होती आपल्याला एक. परंतु ही संधी Narendra Modi ने गमावली. हिंदुस्थान पाकिस्तान युद्ध चालू आहे आणि या युद्धाची सीज फायरची घोषणा अमेरिकेत बसून तो ट्रम्प करतो आणि दोन्ही देशाचं युद्ध थांबलं जातंय. याला काय म्हणावं? म्हणजे Narendra Modi आजपर्यंत आम्हाला वाटत होतं की Narendra Modi म्हणजे एक लय मोठा असा एक भारताचा एक माणूस असेल असं वाटत होतं की त्याचा आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा या माणसाची दहशत असेल इतर देशांमध्ये सुद्धा. परंतु हिंदुस्थान आणि पाकिस्तान हे जे काय वाद आहे त्याची मध्यस्थी करणारा ट्रम्प कोण आहे? काय त्या ट्रम्पची लायकी, काय संबंध काय हिंदुस्थानचा आणि त्याचा काय संबंध काय? ट्रम्प असेल अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष, त्या देशापुरता मर्यादित आहे, पण आपल्या देशाचे भांडणं पाकिस्तान बरोबर आहेत.
मग आपण आणि पाकिस्तान बघून घेऊ ना की युद्ध थांबवायचं का वाढवायचं. हा फटीचर कोण आहे सांगणारा? Donald Trump. आणि त्याचं तुम्ही ऐकताय, नरेंद्र मोदीला विचारतोय आणि या Amit shah ला पण विचारतोय की जर आपली आर्मी त्या लाहोरपर्यंत जर घुसली असेल तुम्ही म्हणताय ना, तर पीओके का ताब्यात घेतला नाही? आजपर्यंत तुमच्या ज्या काय वल्गना होत्या की आम्ही पीओके ताब्यात घेऊ, अखंड भारत आम्हाला पाहिजे, आणि एक Donald Trump सारखा एक एका देशाचा एक राष्ट्राध्यक्ष तिथून घोषणा करतो अमेरिकेमधून की दोघांनी युद्ध नाही थांबवलं तर आम्ही व्यापार बंद करू. म्हणजे काय शिजलंय पडद्यामागे, काय शिजलेलं आहे? Donald Trump म्हणतो की मी युद्ध बंद केलं आणि मोदी म्हणतात की पाकिस्तान घाबरून युद्ध बंद केलं. नेमकं खरं काय आणि खोटं काय? Narendra Modi एवढी हिंमत नाही डोनाल्ड ट्रम्पला विरोध करायची. जर तुम्ही छप्पन इंचाची छाती म्हणताय आणि जर स्वतःला विश्वगुरु म्हणताय तर त्या डोनाल्ड ट्रम्पची अवकात काय सांगा त्याला. ए Donald Trump, तुझी लायकी ना आमच्या आमच्या आमच्यामध्ये भांडणं जर लागले असतील भारत पाकिस्तानमध्ये तर तू सांगणार तुझी लायकी ना असं म्हणायला पाहिजे होतं. आम्ही दोन देश ठरवू काय करायचं ते, असं नरेंद्र मोदींनी म्हटलं पाहिजे होतं. पण तसं काही घडलं नाही. म्हणजे यांचा पापा Donald Trump निघाला. पापाने वार रुकवा दिया, पापाने वार रुकवा दिया, अशा काय ऍडव्हर्टाईज येत होत्या मध्यंतरी लोकसभेला. मग यांचा खरा पापा कोण आज कळलं जगाला, तर यांचा खरा पापा Donald Trump आहे. आणि डोनाल्ड ट्रम्पच्या इशाऱ्यावर यांनी युद्ध थांबवलं. पण काय साध्य केलं तुम्ही? युद्ध जे काय गोष्टी केल्या दहा पंधरा दिवसामध्ये काय साध्य केलं? अठ्ठावीस जणांना ज्या लोकांनी मारलं ते लोक अजून सुद्धा जिवंत आहेत, आतंकवादी. ते सहाच्या सहा आतंकवादी हिंदुस्थानामध्ये आहेत, काश्मीरमध्ये आहेत, त्याला तुम्ही सापडू शकत नाही, हुडकू शकत नाहीत, त्याला शोधून त्याला खलास करू शकत नाही तुम्ही. काय गृहमंत्री म्हणायची काय यांची? Amit shah तुम्ही स्वतःला गृहमंत्री म्हणताय आणि ज्या आतंकवाद्याने आपल्या आया बहिणीचं कुंकू पुसलं ते आतंकवादी अजूनही आपल्या या देशामध्ये जिवंत आहेत, काश्मीरमध्ये जिवंत आहेत, त्यांना शोधून शोधून का खलास केलं ना आतापर्यंत? आणि विजय रॅली काढ काढणार म्हणे भारतीय जनता पार्टी. हे मिंदेचे काही लोक विजय रॅली काढतात. आज ते जे काय मिंदेची रॅली बघितली, लाज वाटली पाहिजे. आपल्या आया बहिणीचं कुंकू पुसलं तुम्ही विजय रॅली काढताय. अरे कसला विजय झाला, काय विजय झाला? पाकिस्तानमध्ये तो शाहिद आफ्रिदी विजय विजय आनंद लुटत आहे, रॅल्या काढतोय. पाकिस्तानातले नेते रस्त्यावर उतरतात, पाकिस्तानचे झेंडे फडकवून विजय रॅली काढतात.
मग त्यांनी रॅली काढलेली खरी का तुम्ही रॅली काढलेली खरी? नेमकं काय साध्य केलं तुम्ही? कशाचा विजयाचा आनंद उत्सव साजरा करणार तुम्ही? आपल्या लोकाला मारले आतंकवाद्यांनी, ते आतंकवादी अजूनही जिवंत आहेत आणि या हल्ल्यामध्ये निरपराध सैनिक मारले गेले. वीस वीस बावीस बावीस वर्षाचे यंग पोरग मारले गेले, भारत मातेसाठी शहीद झाले आणि तुम्ही विजय रॅली काढताय. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. भारत देशाचा अपमान करता तुम्ही भारत देशाचा. आणि या भारतात राहून विजय रॅली काढण्यात तुम्ही काय, कशाबद्दल तुम्ही काढणार विजय रॅली? की मुर्दे आपले पडले म्हणून, आपल्या हिंदुस्थानी लोकांचे मुर्दे पडले म्हणून विजय रॅली काढताय? आया बहिणीचं कुंकू पुसलं म्हणून विजय रॅली काढताय? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. अरे तुम्हाला एकच संधी होती एवढीच की पाकिस्तान पीओके वर कब्जा करायची, पीओके ताब्यात घ्यायचा. पण ती संधी तुम्ही यावेळेस ही तुम्ही संधी संधीची वाट लावली. कोण तो Donald Trump असेल, तो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष असेल, त्याची आर्थिक महासत्ता असेल अमेरिका, पण आम्ही आमचा देश ही काय कमी नाही. कमजोर समजू नका आपल्या देशाला. दीडशे करोड लोक आहेत आपले या देशामध्ये लोकसंख्येमध्ये, आणि दीडशे करोड लोकसंख्या असलेला देश जगाच्या पाठीवर आपण एक नंबर आहोत लोकसंख्येमध्ये. आणि वीस पंचवीस करोडचा अमेरिका आपल्याला सीज फायरची घोषणा देतोय आणि आपला पंतप्रधान ऐकतोय. एक लाजिरवाणी गोष्ट आहे. आमच्यासारख्या कट्टर हिंदुत्ववादी हिंदुस्थानी व्यक्तीला हे कधीच आवडणार नाही, अजिबात आवडणार नाही की आमचा पंतप्रधान एवढा कमजोर असेल म्हणून. आणि तुम्ही तिरंगा रॅली काढताय, काय कशाचा इव्हेंट करावं काय हे सुद्धा या लोकांना समजत नाही. तुम्ही प्रत्येक गोष्टीचा इव्हेंट केलेला आहे, प्रत्येक गोष्टीचा तुम्ही एक कार्यक्रम आखलेला आहे. आता तुम्ही तिरंगा रॅलीच्या नावाखाली शहीद झालेल्या लोकांच्या टाळूवरचं लोणी खाणार आहात का? पुलवामा हल्ल्यामध्ये चाळीस जवान शहीद झाले, उरीमध्ये आपले जवान शहीद झाले, पहलगाममध्ये आपले जवान निरपराध माणसं मारले गेले, भारत पाकिस्तान युद्धामध्ये आपले जवान शहीद झाले आणि तुम्ही तिरंगा रॅली काढताय. कुठल्या बेसवर काढताय? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आणि या तिरंगा रॅलीचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो एक सच्चा हिंदुस्थानी म्हणून. जय महाराष्ट्र.